महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यामध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून टप्प्याटप्प्याने होणार आहे. त्याबाबतचा शासन निर्णय सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन व शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्याबाबत आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे एकविसाव्या शतकातील पहिले शैक्षणिक धोरण आहे. यामध्ये शिक्षणाचा जो रचना आहे त्यामध्ये बदल झाली आहे. आता नवीन five plus three plus three plus four हा पॅटर्न आलेला आहे. पूर्वीचा जो पॅटर्न होता ten plus two plus three तो आता बदल झालेला आहे. जो शिक्षणाचा आकृतीबंध आहे नवीन राष्ट्रीय धोरणामध्ये ते आपण पाहणार आहोत. यामध्ये five plus three plus three plus four हा पॅटर्न आहे. पहिला स्तर आहे पायाभूत स्तर, वयोगट वय वर्षे तीन ते पाच, र इयत्ता बालवाटिका, इयत्ता बालवाटिका एक दोन तीन व इयत्ता पहिली व दुसरी. पूर्व तयारी स्तरामध्ये वय वर्ष आठ ते अकरा, इयत्ता तिसरी चौथी पाचवी. पूर्व माध्यमिक स्तर वय वर्ष अकरा ते चौदा, इयत्ता सहावी सातवी व आठवी. आणि माध्यमिक स्तर वय वर्ष चौदा ते अठरा, नववी दहावी अकरावी बारावी. तर यापूर्वी आपण जे प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तर होते त्याऐवजी पायाभूत स्तर, पूर्व तयारी स्तर आणि पूर्व माध्यमिक स्तर, माध्यमिक स्तर हे असा बदल स्तरामध्ये झाल्यात आलेला आहे. नवीन अभ्यासक्रमची अंमलबजावणी सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून टप्प्याटप्प्याने करण्यात येणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इयत्ता पहिलीसाठी, सन दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये इयत्ता पहिली दुसरी चौथी व सहावीमध्ये, सन दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये इयत्ता पाचवी सातवी नववी आणि अकरावी, सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसमध्ये आठवी दहावी व बारावीसाठी नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी होणार आहे. त्याचप्रमाणे बालवाटिका एक दोन तीनसाठी महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय होणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार भाषाविषयक धोरण. पूर्वी आपण इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत केवळ दोनच भाषा अभ्यासल्या जात होत्या, परंतु नवीन शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी, इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल असा शब्द इथं वापरण्यात आला आहे. हिंदी ही अनिवार्य भाषा झालेली आहे.
नवीन शैक्षणिक धोरणामध्ये विषय योजना ही महाराष्ट्र शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत राबविण्यात येणार आहे. मूल्यमापनासाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण व राज्य अभ्यासक्रम आराखड्यामधील तरतुदीनुसार शालेय विद्यार्थ्यांसाठी मूल्यमापनविषयक मार्गदर्शक सूचना तयार करण्यात येणार आहेत. मूल्यमापनासाठी समग्र प्रगतीपत्रकाचा होलिस्टिक प्रोग्रेसिव्ह कार्डचा आधार घेण्यात येणार आहे. शालेय वेळापत्रक व तासिकांचे नियोजन दोन हजार चोवीसमध्ये सुचविलेल्या दैनिक दैनिक साप्ताहिक व वार्षिक वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय आणि विषयनिहाय निश्चित केलेल्या तासिकांची संख्या व कालावधीनुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये अंमलबजावणी होणार आहे. या शासन निर्णयामध्ये नमूद नसलेल्या सर्व बाबी प्रचलित पद्धतीप्रमाणे चालू राहणार. अशा पद्धतीचा हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसबाबतचा शासन निर्णय आपण पाहिला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. अशाच एका शैक्षणिक व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.